आपण वळूयात पुढच्या बातमीकडे. गणपत गायकवाडांनी केलेल्या गोळीबारानंतर कल्याण डोंबिवलीमध्ये भाजप कार्यकर्त्यांकडून मोठी चलबिचल असल्याची माहिती मिळते आहे. भाजपच्या कार्यकर्त्यांनी उपमुख्यमंत्री फडणवीसांकडे भेटीसाठी वेळेची मागणी केलेली आहे. दरम्यान महायुतीमध्ये समन्वय नसल्यानं अनेकदा अडचणी येतात आणि उल्हासनगरमधला गोळीबार हा त्याचाच एक भाग आहे अशी चिंता कल्याणचे माजी भाजप आमदार Narendra Pawar यांनी व्यक्त केलेली आहे. दरम्यान आम्ही फडणवीसांकडे बाजू मांडली आहे, ते योग्य निर्णय घेतील असा विश्वास देखील मंत्री Shambhuraj Desai यांनी व्यक्त केलेला आहे.
युतीमध्ये समन्वय न दिसल्यामुळे, न राहिल्यामुळे अनेक प्रकारच्या अडचणी या ठिकाणी बघायला मिळत आहेत आणि त्याचाच एक पार्ट हा परवाच्या घटनेमधून दिसून आलेला आहे. पुन्हा एकदा सांगतो की हे समर्थनीय नाही आहे. या घटनेचा कोणीही समर्थन करणार नाही.
या 1.5 वर्षामध्ये एकदा सुद्धा कधी आमदार गणपत गायकवाडांनी माझ्याकडे हा विषय मांडला नाही किंवा समन्वय समितीच्या बैठकीमध्ये सुद्धा या विषयावर यापूर्वी कधी चर्चा झाली नाही. हा जो विषय आमदार गणपत गायकवाडांनी माननीय मुख्यमंत्र्यांवर टीका करण्याचा केला, आरोप करण्याचा केला, तो पहिल्यांदाच त्यांनी काल केलेला आहे. आम्ही आमचं मत फडणवीस साहेबांसमोर मांडलेलं आहे. निश्चितपणे आमच्या मताची योग्य दखल फडणवीस साहेब घेतील.